या पुरस्कारामुळे संजयजींना पण त्रास सहन करावा लागला आणि ते पुरस्कार तो सगळ्या चॅनलवर देखील गाजला. या पुरस्कारामुळे अनेकांना त्रासही झाला, पण तो त्रास करून घेणारे कायम माझा तिरस्कारच करत असतात, त्यामुळे त्यांचा तिरस्कारही मला पुरस्कारासारखाच वाटतो. त्या मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, पण त्या पुरस्काराचा लौकिक वाढेल असंच काम माझ्या हातून व्हावं, त्यासाठी एकनाथ हा एकनाथ महाराष्ट्र भूमीच्या विकासासाठी सदैव आम्ही सगळे, देवेंद्रजी काय, मी काय, अजितदादा काय, आम्ही सर्व झटत राहू. थोर सेनानी आणि दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महादजी शिंदे, ब्रिटिशांनी देखील त्यांना ग्रेट मराठा म्हटलं होतं. त्यांच्या नावाचा पुरस्कार त्यांनी मला दिला. तो पुरस्कार मिळावा एवढं काय मोठं थोर काम मी केलं नव्हतं, पण मी एक अशी माझी प्रामाणिक आणि भावना आहे की खऱ्या अर्थाने मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, पण त्या पुरस्काराचा लौकिक वाढेल असंच काम माझ्या हातून व्हावं, त्यासाठी एकनाथ हा एकनाथ महाराष्ट्र भूमीच्या विकासासाठी सदैव आम्ही सगळे, देवेंद्रजी काय, मी काय, अजितदादा काय, आम्ही सर्व झटत राहू, एवढंच वचन मी या ठिकाणी देतो आज. आणि तो पुरस्कार देताना देशातले देशाचे आपले मोठे नेते, त्यांनी केंद्रात देखील मंत्री म्हणून काम केलं, मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात काम केलं. पवार साहेबांच्या शुभ हस्ते तो मला मिळाला. तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदेही होते आणि खरं म्हणजे माझ्यासाठी ते मोठंच होतं, पण या पुरस्कारामुळे संजयजींना पण त्रास सहन करावा लागला आणि ते पुरस्कार तो सगळ्या चॅनलवर देखील गाजला. या पुरस्कारामुळे अनेकांना त्रासही झाला, पण तो त्रास करून घेणारे कायम माझा तिरस्कारच करत असतात, त्यामुळे त्यांचा तिरस्कारही मला पुरस्कारासारखाच वाटतो. त्यामुळे जाऊ द्या, त्यात मी काय जात नाही, साहित्यच आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये देखील जसं आपण सगळे काम करतोय तसं पवारसाहेब देखील ज्येष्ठ नेते आहेत. आता अजितदादा आणि आम्ही एकत्र काम करतोय.
आणि म्हणून परवा विज्ञान भवनातलं उद्घाटन आपण पाहिलं, त्या समारंभात देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि पवार साहेबांच्या मधलं सौहार्दाचं वातावरण देखील आपण पाहिलं, आपुलकीचं दर्शन देखील संपूर्ण देशाने पाहिलं, एकमेकाबद्दल असलेला आदरभाव देखील पाहिला. हाच तर महाराष्ट्र धर्म आहे. आणि म्हणून आम्ही निवडणुका झाल्या की सगळं विसरून जातो. निवडणुकीपुरता ठीक आहे, प्रत्येक पक्ष आपलं काम करतो, परंतु निवडणूक झाल्या की आम्ही मग राजकारणापलीकडची नाती जी आहे ती देखील जपत असतो.